पैठण येथेही शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी सकाळी शासनाची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून निषेध व्यक्त केला. शहराचे रस्ते बंद करून येणारा भाजीपाला आणि दूधही रोखले. शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी पहाटेच रस्त्यावर उतरून शहरात येणारे रस्ते बंद करत भाजीपाला, दूध शहरात दाखल होऊ दिले नाहीत. सकाळी शहरात शेकडो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून घोषणा देत शहरातील विविध भागात रॅली काढली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या भावना सरकारला कळत नसल्यानं गाढवाला पकडून निवेदन देत घोषणा दिल्या. पैठणचा आठवडी बाजार बंद राहिला असून शेतकऱ्यांच्या संपाला शंभर टक्के प्रतिसाद मिळाला आहे. तसेच या संपात शेतकऱ्यांसह अन्नदाता शेतकरी संघटना, अखिल भारतीय छावा संघटना, संभाजी ब्रिगेड, मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, शिवसेना सहभागी झाली. फडणवीसांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी शहर दणाणून सोडलं. शेतकरी संपात सहभागी झाल्यामुळे आजच्या शुक्रवारच्या बाजारात शुकशुकाट दिसत होता.
शेतकरी हा सगळ्यांचा पोशिंदा असून शेतकऱ्यावर कुठलंही या शासनाचं लक्ष नसून आज शेतकरी पहिल्यांदा या भारतामध्ये पहिली घटना असेल शेतकरी संपावर जात आहे. आणि मी प्रथमतः सर्व गोरगरीब शेतकऱ्यांचे आभार मानेल, कारण गोरगरीब शेतकऱ्यांकडे भाजीपाला, दूध त्यांचं नुकसान आज होत आहे.